गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन मिनी ब्लॉगमध्ये. चहा बनवताना मला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची होती तुम्हाला, ऐकाल ना? असो, सर्वांना पैसे वाचवायला आणि पैसे वाढवायला आवडते, बरोबर? पण काल माझ्या शेजारी रेणू दिदीने एका व्हॉट्सअप ग्रुपवर वीस हजार रुपये गुंतवले. त्याचे नाव होते स्मार्ट इन्व्हेस्टर्स क्लब. तर तिथे असं म्हटलं गेलं होतं की तुमचे पैसे सुरक्षितपणे दुप्पट केल्या जातील. तिथे त्यांनी सांगितलं की बजाज ब्रोकिंग ग्रुप आहे. मग काय, सगळ्या बाया उत्साहित झाल्या. तेव्हा मला समजलं की हा एक मोठा फ्रॉड आहे, कारण व्हॉट्सअप आणि टेलिग्रामवरील हे सर्व लोक फेक आहेत. हे बजाज ब्रोकिंगचं नाव वापरून आपल्याला सर्वांना मूर्ख बनवतात, पण त्यांचा खऱ्या कंपनीशी काही एक संबंध नाही. त्यांनी मला एक ग्रुप दाखवला, त्यामध्ये सर्वजण आपापल्या नफ्याचे स्क्रीनशॉट टाकत होते आणि मी जेव्हा त्यांच्या प्रोफाईलवर जाऊन बघितलं, त्यांच्या प्रोफाईलवर काहीच नव्हतं, सगळं फेक होतं. लक्षात ठेवा, पैसे कमवणं खूप कठीण आहे, पण पैसे कमवणं इतकं सोपी आहे. अशा फ्रॉडच्या चक्करमध्ये पडाल ना तर लवकर तुमचे पैसे गमावले जातील. कोणताही प्लॅटफॉर्म असो किंवा ॲडवायझर असो, पहिल्यांदा व्हेरिफिकेशन करणं खूप गरजेचं आहे. हे चेक करा की ते SEBI रजिस्टर्ड आहे की नाही, त्यांचं ऑफिशियल वेबसाईट किंवा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर चेक करा. कंपनी लेजिट आहे की फक्त नाव यूज केलं गेलेलं आहे हे चेक करा. कोणीही म्हणेल लो रिस्क हाय रिटर्न, तर एक वेळ थांबून विचार करा की हा स्कॅम तर नाही. फसवणूक करणारे बजाज ब्रोकिंग सारख्या मोठ्या कंपनीचे नाव घेऊन फसवणूक करत आहेत. नेहमी चेक करा की ती SEBI रजिस्टर्ड आहे की नाही. केव्हाही व्हॉट्सअप ग्रुप किंवा अननोन ॲपमध्ये पैसे गुंतवू नका. आणि हो, जेव्हाही तुम्हाला असं वाटलं ना की इथे कुठेतरी काहीतरी चुकीचं होत आहे, तर वन नाईन थ्री झिरोवर कॉल करा किंवा W W dot cyber crime dot government dot इनवर complaint करा. चला बाय, काळजी घ्या.